शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. राज्यातील गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातील ऑक्टोबर अवेळी पाऊस जे की झाल्यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईपोटी तर यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी किती अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता हा जो काही नवीन नवीन जी आर इथं आलेला आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम आधार बँक खात्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे की बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून आता अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी, हा जो निधी आहे हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये ऑक्टोबर कालावधीमध्ये अवेळी पाऊस झालेला अतिवृष्टी भरपाई, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा जो निधी आहे ते अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी ट्रान्सफर करण्यात येत आहे. म्हणजे यांच्या जे काही खात्यामध्ये हा जो निधी आहे ते आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होत आहेत. तर अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी जे की इथं तुम्ही LIVE चेक करू शकता, हा जो निधी आहे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये नागपूर विभाग असेल, गडचिरोली विभाग असेल, तर या विभागाकरिता आहे. तर आता या निधीचा बद्दलसुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बरेच दिवसांपासून रखडलेला पीक विमा असेल ते सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये पैसे तर आले की नाही ते. तर आता सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा जो निधी आहे ते वितरित करण्यात येत आहे. तर आता यामध्ये आपला जो काही विभाग आलेला आहे तर मी इथं सांगत आहे. तर आपला विभाग येते नागपूर विभाग. तर नागपूर विभागामधील असेल गडचिरोली आणि चंद्रपूर, तर हे दोन जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यांमधील जो काही निधी आपल्याला इथं आलेला आहे तर यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी. तर आता यामध्ये कालावधी आणि प जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या जे की इथं बहात्तर हजार एकशे चौतीस जे की गडचिरोलीमध्ये आहे आणि यामध्ये चंद्रपूरमध्ये चौसष्ट हजार पाचशे सोळा. तर आता या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी शेतकरी बाधित आहे, तर जे की इथं टोटल जे की तुम्हाला इथं दाखवण्यात येईल आराखडा किती आहे ते, तर यामध्ये एक लाख छत्तीस हजार सहाशे पन्नास. तर यामध्ये टोटल दोन्ही याचे यामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यांचे पैसे मिळून टोटल या जिल्ह्यांमध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी हा जो थेट खात्यामध्ये जे काही राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स इथं येत आहेत की पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर घाबरण्याचं काही कारण नाही, लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या. खात्यामध्ये पैसे जे आहे या दोन जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी हा जो काही नवीन जी आर इथं आलेला आहे, तर अवेळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईपोटी जे काही इथं अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी हा जो थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहे. तर लगेच खाते तपासून घ्या. Thank you.